लोणावळ्यातील नांगरगाव येथे 4 दिवसांपासून एका भटक्या कुत्र्याचे तोंड प्लास्टिकच्या बरणीत अडकले होते. त्यामुळे तो रस्त्यावर सैरभैर धावत होता. लोणावळ्याच्या शिवदुर्ग रेस्क्यू टीमच्या प्राणीमित्रांनी या कुत्र्याला पकडून त्याचे तोंड या बरणीतून काढून त्याला मुक्त करून या श्वानाला जीवनदान दिले. 4 दिवसांपासून अन्न न खाल्ल्याने त्याच्या आरोग्यावर परिणाम झाला होता. पण वेळी शिवदुर्ग रेस्क्यू टीम धावून आल्याने परिसरातील श्वान मित्रांनी समाधान व्यक्त केलं.